जॉनी, तुला मला एक सांगायचंय.
मला एक पोरगी आवडते.
मला पण एक पोरगी आवडते, पण ती गोरी आहे.
माझीवाली पण गोरीच आहे.
तिच्या गालावर तिळे आहे.
तिच्या पण तिळात गाळ आहे, गाळात तिल आहे, तिलावर गाळ आहे.
तिचे केस कुरले आहेत.
तिचे कुर्ले केस आहेत.
तिचे मोठे दोन डोळे आहेत.
तिचे पण मोठे डोळे आहेत.
तिचं नाव काय रे?
तिचं नाव शिल्पा.
अरे, शिल्पा तर माझी आयटम आहे.